नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. एका बाईची विविध भूमिका. गावातील एका मध्यमवर्गीय घरात जन्मलेली सौ. रमाबाई ही एक आदर्श स्त्री होती. ती अनेक भूमिका सांभाळत जगत होती, एक आई, एक सून, एक पत्नी आणि समाजासाठी एक जबाबदार व्यक्ती. तिचे जीवन म्हणजे त्याग, प्रेम आणि समर्पणाचे मूर्तिमंत उदाहरण होते. आईची भूमिका. रमाबाईला दोन मुले होती, संदीप आणि आशा. आई म्हणून तिचे जीवन संपूर्णपणे मुलांच्या भवितव्याला घडवण्यासाठी वाहिले गेले होते. लहानपणापासूनच ती त्यांना चांगले संस्कार, शिक्षण आणि शिस्त देण्याचा प्रयत्न करत होती. रात्री उशिरापर्यंत अभ्यास करताना तिने अनेकदा स्वतः झोपेची तमा न बाळगता त्यांच्यासोबत जागरण केले होते. एका रात्री संदीप तापाने फणफणत होता. डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी दुपारभर तिने कष्ट करून साठवलेले पैसे तिने निःसंकोच खर्च केले. आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर हसू पाहणे हाच तिचा खरा आनंद होता. सून म्हणून जबाबदारी. सून म्हणून रमाबाई कुटुंबाची जबाबदारी हसत हसत पार पाडत होती. सासू सासरे वयस्कर होते, त्यामुळे त्यांच्या गरजा तिला समजून घ्याव्या लागत होत्या. सासूच्या औषधपाण्यापासून ते त्यांच्या लहानशा इच्छांची पूर्तता करण्यासाठी ती नेहमी तत्पर असायची. सासरे धार्मिक वृत्तीचे होते, त्यामुळे दर शनिवारी तुळशी वृंदावनाची पूजा आणि अभिषेक हे काम रमाबाई श्रद्धेने करत असे. तिच्या हळुवार स्वभावामुळे संपूर्ण कुटुंब तिला मायेने वागवत असे. पत्नीची भूमिका. पत्नी म्हणून रमाबाईने अनेकदा संकटांना तोंड दिले होते. तिचे पती महादेव सरकारी नोकरीत होते, पण कधीकधी पगार वेळेवर मिळत नसे. अशावेळी घर चालवण्यासाठी तिने उधारी केली, सण समारंभ साधेपणाने साजरे केले आणि प्रसंगी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या. महादेव आजारी पडल्यावर रमाबाईने त्यांच्या सेवेसाठी आपला दिवस रात्र एक केला. औषधोपचार, घरकाम, मुलांचे शिक्षण या साऱ्याची जबाबदारी तिने नेटाने सांभाळली. तिचे धैर्य आणि समर्पण पाहून महादेवही तिच्या प्रेमाने भारावून जात असत. समाजातील भूमिका. रमाबाई फक्त घरापुरती मर्यादित नव्हती. गावातील स्त्रियांना एकत्र आणून तिने स्वयंरोजगाराचे मार्ग दाखवले. काही महिलांना शिवणकाम शिकवले, तर काहींना पापड, लोणची तयार करून विकण्याचे मार्गदर्शन केले. या कार्यामुळे गावातील अनेक स्त्रिया आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या. त्याग आणि समर्पणाचे प्रतीक. एकदा गावात मोठी आर्थिक मंदी आली. त्या काळात रमाबाईने आपल्या साठवलेल्या पैशांतून गावातील गरीब कुटुंबांना मदत केली. तिच्या या सेवाभावी वृत्तीमुळे तिला सर्वांनी गावाची आई असे संबोधले. उमललेली फुलवात. रमाबाईने आपल्या कष्टाने घराला समृद्ध केले. तिच्या मुलांनी मोठे होऊन नोकऱ्या मिळवल्या, सासू सासरे समाधानी होते आणि पती तिला आदराने पाहत होते. एका बाईने निभावलेल्या या भूमिका समाजासाठी प्रेरणादायी होत्या. या गोष्टीतून आपण शिकतो की एक स्त्री अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असते आणि तीच आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा खरा आधारस्तंभ असते.
कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.